आणि यानंतर कोल्हापूरमध्ये जाऊयात. कोल्हापुरातल्या निर्माण चौक परिसरात राहणाऱ्या ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांनी त्यांच्या परिवारासोबत मिळून यावर्षी शिवालय थीमद्वारे सुंदर शिव मंदिर साकारलंय आणि आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूयात.
गणपतीचं आगमन झाल्यानंतर खरं तर अनेक जण आपल्या लाडक्या बाप्पाला एक सुंदर आरास बनवून त्या ठिकाणी बसवत असतात, त्याला विराजमान करत असतात. अशाच एका कोल्हापुरातल्या घरामध्ये आपण सध्या आलोय, ज्यांनी सुंदर अशी आरास जी आहे ती या ठिकाणी बनवलेली एक शिवालय, एक मंदिराची प्रतिकृती खरं तर यांनी साकारलेली आहे. आपण जर बघितलं तर दृश्यांमध्ये मागे दिसणारे हे भव्य शिवलिंग आहे आणि त्याच्यासमोरच शिवाचा खरं तर अवतार असणारा हा गणेशाची मूर्ती आहे आणि तीच मूर्ती या ठिकाणी सुंदर पद्धतीनं ठेवण्यात देखील आलेली आहे आणि ही सुंदर अशी आरास देखील खरं तर केलेली आहे. प्रमोद दाभाडे म्हणून आहेत ज्यांनी ही मूर्ती आणि या संपूर्ण आरास जी आहे ती या ठिकाणी खरं तर साकारलेली आहे.
खरोखरच गणपतीचं आगमन म्हटलं की आम्ही खूप आम्हाला एक मोठं आल्हाददायक वातावरण असतं आम्हाला. आम्ही सर्वच लहानापासून ते थोरापर्यंत आमचे मित्र संतोष मरगस, आमच्या मातोश्री, माझ्या मिसेस धनश्री दाभाडे, पुतण्या, मुलगा, मुलगी, वहिनी, आमच्या पूर्ण सगळे प्रत्येकाने एक एक पार्ट इथं जे बघायला मिळतं ते प्रत्येकांचं सहकार्य आहे. हे रंगरंगोटी असू दे इथं आणि मुळात म्हणजे हे इको फ्रेंडली असं केलेले आहे मी.
अशाच पद्धतीने सुंदर आरास जी आहे त्या कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी आहेत. आपण याच सेगमेंटच्या माध्यमातून रोज एक अशा पद्धतीचे मंदिरं, अनेक आरास जे आहेत ते पाहणार आहोत. मात्र दाभाडे कुटुंबियाने केलेली ही आरास जी आहे ती देखील आज आपण प्रेक्षकांनी या ठिकाणी पाहिलेली. त्यामुळे नक्कीच आगामी काळात 7 दिवसांमध्ये वेगवेगळ्या आरासांची आपण दर्शन घडवणार आहोत. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.